Happy birthday to you. Happy.
अंकुरांना तिच्या भावी आयुष्यासाठी आपण सर्वांनी शुभेच्छा देऊया. या सचिन दादा पुढे या. दीदी. तुम जो हजार साल साल के हो 50,000. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पवित्र पावन भूमीमध्ये हा वाढदिवस अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर हिचा वाढदिवस संपन्न होतोय. आपण सर्वांनी तिला शुभेच्छा द्यायच्या आहेत. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ankuran, happy birthday to you, may God bless you. भाऊच्या वतीनं आशीर्वाद.
छत्रपती शिवरायांना या शुभदिनी वंदन करून आज या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट केसरी वर्ष पहिलं या ठिकाणी भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन आमच्या अत्यंत जीवाभावाचे सहकारी, या भागामध्ये ज्यांनी युवा सेना घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं असे आमचे मित्र सचिन भाऊ चव्हाण यांच्या खरं तर नेतृत्वाखाली आज हा एवढा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना, खऱ्या अर्थानं हा सोहळा संपन्न होत असताना ज्यांनी बैलगाडा शर्यतीला एकदम एक वेगळ्या उंचीवरती नेण्याचं काम केलं, सातत्यानं बैलगाडा शर्यत ही चांगल्या पद्धतीनं तिचं नाव लौकिक झालं पाहिजे असा नेहमी ज्यांच्या मनामध्ये ध्यास असायचा, विचार असायचा, असे रणजितदादा निंबाळकर यांचं देखील या ठिकाणी आपल्या सर्वांना स्मरण झाल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. आज खऱ्या अर्थानं अंकुरांचा वाढदिवस आणि तो वाढदिवस साजरा करण्याचं भाग्य खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळालं. मी अंकुरांना टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजीभाऊ जाधव आणि समस्त टायगर ग्रुपच्या वतीनं, समस्त बैलगाडा शौकीनांच्या वतीनं, इथे जमलेल्या प्रत्येकाच्या वतीनं मी अंकुरांना या ठिकाणी खूप खूप आशीर्वाद देतो. तिची उदंड अशी निरोगी आयुष्य लाभू दे, तिची प्रचंड प्रगती होऊ दे आणि तिला आपल्या सर्वांचा आशीर्वाद येणाऱ्या काळात खूप मोलाचे राहतील. आपण सर्वांनी एक चांगले आशीर्वाद, चांगली साथ या कुटुंबाला द्यावी अशी देखील मी विनंती करतो. आणि ज्यांनी हा सोहळा आज एकला सोहळा ज्यांनी या ठिकाणी संपन्न केला त्यांचे मनापासून धन्यवाद देतो. सचिन भाऊच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असणारे त्यांचे सर्व सहकारी त्यांचे देखील धन्यवाद व्यक्त करतो. या कार्यक्रमाला प्रामुख्याने ज्यांची उपस्थिती लाभली असे आमचे सर्वांचे लाडके, लाखो युवकांचं प्रेरणास्थान की ज्यांनी एक समाजसेवा काय असते आणि युवकांना समाजसेवेत कसं वळवावं असं ज्यांनी नेहमी आमच्यासारख्या युवकांना एक चांगलं मार्गदर्शन करण्याचं काम करतात, असे तानाजीभाऊ जाधव हे प्रामुख्याने उपस्थित झाले. आमच्या समोर टायगर ग्रुपच्या अनेक भागातील पदाधिकारी, या भागामध्ये टायगर ग्रुपचं चांगलं काम करणारे राहुलदादा असतील, सदाभाई असतील, सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मी सचिन भाऊंना युवा सेनेच्या वतीनं, आमचे युवा सेना प्रमुख आदित्य सर ठाकरे यांच्या वतीनं देखील खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात अशाच पद्धतीने आपण काम करावं, आपल्याला जे काय मनामध्ये इच्छा असेल त्या देखील लवकर पूर्ण होतील अशी देखील इच्छा व्यक्त करतो. आणि आमच्या सर्वांच्या वतीनं मी तुम्हाला शुभेच्छा देऊन आज अंकुरांचा देखील काही आम्हाला वाढदिवस साजरा करण्याचं भाग्य मिळालं, त्याबद्दल अंकुरांना देखील मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देऊन आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.